maharashtra शासनाने रिक्षा पासिंगसाठी पन्नास रुपये दंड रद्द करावा. पोट भरण्याची अडचण आहे. डिझेल पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत. maharashtra शासनाने आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या रिक्षावाल्यांना कल्याणकारी योजना सुरू करावी. रिक्षावाल्यांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करावे. या मागण्यांसाठी कोल्हापुरात रिक्षावाल्यांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. मोर्चात मोठ्या प्रमाणात रिक्षा चालक सहभागी झाले होते. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
पासिंग करता पन्नास रुपये दंड हा maharashtra शासनानं रद्द करावा, ज्याच्यावर हायकोर्टमध्ये स्टे होता. एका दिवसाला पन्नास रुपये म्हणजे एका महिन्याला दीड हजार रुपये रिक्षावाला भरावे लागतात. पोट भरण्याची अडचण आहे, डिझेल पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत आणि म्हणून हा दंड माफ करावा म्हणून आम्ही या ठिकाणी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. maharashtra शासनानं आर्थिकदृष्ट्या मागासणाऱ्या रिक्षावाल्यांना कल्याणकारी योजना सुरू करावी व चालकांना असंघटित कामगार म्हणून घोषित करावं, यासाठी हा मोर्चा आहे. सरकार जोपर्यंत हा दंड रद्द करत नाही तोपर्यंत हे जनआंदोलन सुरू राहणार.